पावसाळा आला म्हटल्यानंतर आता धबधब्याला जाण्यासाठी तुमचंही मन उत्सुक असेल, पण धबधबा पाहायला जाताना योग्य ती काळजी घेणं नेहमीच गरजेचं. काही धबधबे असे आहेत जे सर्वांना माहिती आहेत. आजही आम्ही अशाच एका धबधब्याबद्दल तुम्हाला सांगणार आहोत. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये अनेक उंचावरून कोसळणारे पांढरे शुभ्र मनमोहक असे धबधबे पर्यटकांना आणि आपल्याला नेहमीच आकर्षित करतात. असाच एक धबधबा आहे जो धबधबा 12 ठिकाणचे पाणी एकत्र येऊन तयार झालाय आणि यामुळेच या धबधब्याला baramukhi dhabadhba असं नाव पडलं आहे. हा धबधबा आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात बिलगाव येथे उदय नदीवर हा धबधबा आहे. या धबधब्याला baramukhi नाव आहे, त्याचबरोबर 12 धारा असंही म्हटलं जातं. 12 ठिकाणावरून पाणी येत असल्यामुळे या धबधब्याची उंची त्याचबरोबर पाण्याचा प्रवाह हा भीतीदायक वाटतो, त्याचबरोबर कुतूहल सुद्धा निर्माण करतो. तेव्हा या धबधब्याला जर तुम्ही जाणार असाल तर निश्चितच काळजीपूर्वक निसर्गाचा आनंद घेणं फार महत्त्वाचं आहे. हा धबधबा सर्वांना आपल्याकडे आकर्षित करतो. उंच कड्यावरून पडणाऱ्या 12 पाण्याच्या धारा या मात्र नर्मदा नदीला जाऊन मिळतात आणि या धारा पाहताना अक्षरशः मन भरून येतं. इतके सुंदर रूप तुमच्या समोर असल्यानंतर तुम्हाला भिजण्याचा मोह मात्र निश्चितच होणार. पण या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे काही जणांचा मृत्यू सुद्धा झाला आहे. नंदुरबारमधील या धबधब्या शेजारी राहणारे अनेक स्थानिक लोक आहेत. या स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की या धबधब्याच्या ठिकाणी सुरक्षित कठडे बांधले गेले पाहिजेत, त्याचबरोबर पावसाळ्यात पर्यटनाला चालना दिली पाहिजे आणि त्यानंतर येथील आदिवासी बांधवांचा रोजगार मिळण्याचं एक साधन सुद्धा निर्माण होऊ शकतं. त्यामुळे या धबधब्याला जर तुम्ही जात असाल तर विशेष काळजी घेऊन गेलं पाहिजे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर या प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.